नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव आकाश खेकरे. मी Uniplant Agri science Nashik या कंपनीमध्ये डेव्हलपमेंटचं काम बघत असून आज आपण खैरी पन्नासे या गावामध्ये आलो. खैरी पन्नासे हे गाव तहसील हिंगणा आणि डिस्ट्रिक्ट नागपूर या याच्यामध्ये एरियामध्ये येतो. इथे आपल्या भूषणभाऊ पन्नासे या शेतकऱ्यांनी आपले Uniplant Agri सायन्सचे TRP हे वांगीसाठी वापरलेलं आहे. तरी त्यांची आपण मनोगत ऐकून घेऊ. नमस्कार भूषणभाऊ, तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे सांगा दादा.
नमस्कार. माझं नाव भूषण तीर्थराज पन्नासे, नंबर 7264895262. आम्ही हे TRP जे आहे ते वांगी, गुलाब आणि टमाटर यावर पूर्ण यूज केला आहे आणि याचा रिझल्ट खूप चांगला आहे. आणि ह्याचा रिझल्ट जो असा आहे की आम्ही व्हायरस जो आला होता वांगीवर तो पूर्णपणे क्लिअर झालेला आहे आणि जसा शेंडा चांगला काढतो आणि पूर्ण व्हाईट फ्लाय पूर्ण क्लिअर होऊन जाते. जसा अजून गुलाबावर आहे, गुलाबावर पण चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आहे आणि जशी नवीन पोपल आहे त्याच्यावर चांगला उत्कृष्टपणे रिझल्ट चांगला आहे.
अच्छा. आणि आता टमाटर वगैरे तुम्ही वापरलं, टमाटरचं कसं वाटते?
टमाटरवर पूर्ण क्लिअर म्हणजे काहीच रोग नाही आहे.
आणि ही वांगी कशी झाली होती पहिले?
वांगी पूर्ण जास्तीत जास्त खूप व्हायरस आला होता.
अच्छा, तर आता कशी वाटते वांगी?
आता तो खूप चांगली आहे
हां, भूषण भाऊ पाहू शकता शेतकरी बांधवांनो, आता सध्या वांगी हे पूर्ण क्लिअर झालेली आहे.
आणि व्हाईट फ्लाय काहीच नाही आता.
हे व्हाईट ब्लॅक काहीच नाही.
हो,
तरी सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की Uniplant Agri सायन्सचे TRP plus antivirus हे आपल्या व्हायरससाठी, जसं मिरची पीक झालं, जसं आम्ही यांच्या अँटीव्हायरसचा डेमो पण टाकला होता, तसंच न्यूट्रामिन ग्रो म्हणून आहे आमचं. न्यूट्रामिन ग्रो हे आम्ही वाढीसाठी आणि फुलगळीसाठी देत असतो. वरून आमचं सेल्डिओ एक सेगमेंट आहे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये, ते आम्ही फुलोऱ्यासाठी आणि फळधारणेसाठी खूप चांगलं उत्कृष्ट रिझल्ट आहे. तरी धन्यवाद. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
ते सगळ्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, बस एवढं सांगू शकतो.
अच्छा, ओके, धन्यवाद दादा.
<laughs> चांगला रिझल्ट आहे म्हणून. <laughs>
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.